महिला दिनी मातृशक्तीला वंदन करण्यासाठी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी आदर्श पाऊल उचललं. आजपासून आपल्या नावामध्ये वडिलांसोबतच आईचं नावही समाविष्ट करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. त्यामुळे आजपासून ते आपलं नाव देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस असं लावणार आहेत.
आपण राज्य सरकारच्या वतीनं नवीन महिला धोरण जाहीर केलं आहे आणि आता या महिला धोरणानंतर पूर्वी मी माझं नाव देवेंद्र गंगाधरराव फडणवीस सांगायचो, आता माझं नाव असेल नमस्कार, मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस. आता आईचं नाव देखील आपल्या वडिलांच्या नावासोबत आपल्या नावाच्या पाठीमागे लागणार आहे. हा निर्णय आपण या ठिकाणी घेतलेला आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.